मुंबई महापालिका निवडणुकीच्या निकालाचं चित्र स्पष्ट झालंय. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेने शंभरचा आकडा पार केलाय, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे मिळून पासष्ट जागांवर स्थिर आहे. त्यामुळे मुंबईचा महापौर भाजपचाच होणार हे स्पष्ट झालेलं असून ठाकरेंनी मुंबई महापालिका गमावली आहे. भाजप तब्बल ऐंशी जागांवर तर एकनाथ शिंदेची शिवसेना बावीस जागांवर आघाडीवर आहे, तर उद्धव ठाकरेंची शिवसेना पंचावन्न तर मनसे आठ जागांवर आघाडीवर आहे. काँग्रेसची कामगिरी देखील खालावलेली असून अवघ्या नऊ जागांवर काँग्रेसचे उमेदवार पुढे आहेत. त्यामुळे मुंबई महापालिकेत भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेची सत्ता येणार असल्याचं चित्र आहे. मुंबईमध्ये ठाकरेच अशी हवा होती, मात्र भाजपच्या साथीने निवडणूक लढणाऱ्या एकनाथ शिंदेंनी तब्बल पंचवीस पेक्षा अधिक जागांवर आघाडी घेतली आहे. या आघाडीचा थेट फटका ठाकरेंच्या उमेदवारांना बसलाय. भाजप शिवसेनेसोबत मुंबईत महापालिकेत अनेकदा सत्तेत होती, मात्र त्यांना उपमहापौर पदावर समाधान मानावं लागलं होतं. यावेळी मात्र शिंदेसोबत लढत भाजपने एक हाती वर्चस्व स्थापन करत सत्ता मिळवली. त्यामुळे प्रथमच भाजपचा महापौर होणार आहे. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.